केस गळणे कमी करण्यासाठी घरगुती उपाय. नंबर एक, तेल मसाज. नियमितपणे नारळ, बदाम किंवा आंब्याच्या बिया यांचे तेल केसांच्या मुळामध्ये मसाज करावे. नंबर दोन, पोषक आहार. प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश असलेल्या आहाराचे सेवन करावे. यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळे आणि कडधान्ये यांचा समावेश करावा. नंबर तीन, मेथीदाणे. मेथीदाणे रात्रभर भिजवून सकाळी पेस्ट बनवून केसांच्या मुळावर लावावे. तीस मिनिटे ठेवल्यानंतर धुवावे. नंबर चार, आवळा. आवळा पावडर किंवा ताज्या आवळ्याचा रस केसांच्या मुळावर लावून काही वेळ ठेवल्यानंतर धुवावे. नंबर पाच, गुळवेल. गुळवेलच्या रसाचा वापर केस धुण्यासाठी करावा. नंबर सहा, योग आणि ध्यान. योग आणि ध्यान केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि केस गळण्याचे प्रमाणही कमी होते. नंबर सात, तणाव नियंत्रण. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान यांचा अवलंब करावा. हे उपाय नियमितपणे केल्यास केस गळणे कमी होण्यास मदत होईल.